नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सिरीजमधील आज आपण पुढचं लेक्चर बघूया, ज्यामध्ये आपण बघणार आहोत राजर्षी शाहू महाराज. तर बघा, आजचा व्हिडिओ अगदी छोटा असणार आहे, कारण जे फक्त याच्यात दिलेलं आहे वन लायनर तेच मी तुमचं घेणार आहे. पण या व्यतिरिक्त जर तुम्हाला इन डिटेल बघायचं असेल तर मी एक प्लेलिस्ट देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याच्यात दोन व्हिडिओ आहे. ते व्हिडिओ कसले आहेत तर कंबाईन मुख्य गट ब आणि गट क मुख्य परीक्षेला आलेले प्रश्न विश्लेषणासहित विस्तृत स्वरूपात मी त्याच्यात घेतलेले आहे. त्याच्यात मी सगळं सांगितलेलं आहे कसं लक्षात ठेवायचं, म्हणजे त्यांचा जन्म, मग त्यांच्याबरोबर किती वर्षांनी त्यांना दत्तक घेतलं, त्याच्याबरोबर किती वर्षांनी त्यांना राज्याभिषेक झाला, या सगळ्या गोष्टी थोड्या ट्रेकच्या स्वरूपात मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ज्यांना कोणाला वाटेल ते तुम्ही ते दोन व्हिडिओ बघू शकतात आणि ते बघणं मस्ट आहेच. ठीक आहे, या पुस्तकात जेवढं दिलं आहे तेवढं मी घेणार आहे, त्यामुळे इथे खूप जास्त मी डेटा कलेक्ट म्हणजे माहिती कलेक्ट केलेली नाहीच आहे, कारण त्या पुस्तकातून मी व्यवस्थित समजावून सांगितलेलं आहे. बघा, आपण सुरुवात करूया. राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्म केव्हा झाला? 26 जून 1874. कुठे झाला? कागल, कोल्हापूर. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिन 26 जून हा डॅश डॅश म्हणून साजरा केला जातो, तर काय? राज्य सामाजिक न्याय दिन म्हणून. राजर्षी शाहू महाराज यांचे संपूर्ण नाव काय? यशवंतराव जयसिंगराव घाटगे. शाहू महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? तर लक्ष्मीबाई. शाहू महाराजांचे देशी शिक्षक म्हणून डॅश डॅश यांनी पाहिले, तर कोणी? रघुनाथ सबनीस. नीट लक्षात ठेवा, देशी शिक्षक म्हणून रघुनाथ सबनीस. शाहू महाराजांचा राज्याभिषेक केव्हा झाला? 2 एप्रिल 1894ला. बघा, 1874ला त्यांचा जन्म आणि 20 वर्षांनी त्यांचा राज्याभिषेक झालेला आहे. ठीक आहे. शाहू महाराजांनी शाहूपुरी येथे गुळाची बाजारपेठ केव्हा स्थापन केली? तर 1895ला. शाहूपुरी येथे गुळाची बाजारपेठ 1895. 1896मध्ये डॅश डॅश यांनी व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग हे पहिले वसतिगृह स्थापन केले, तर राजर्षी शाहू महाराज यांनी. शाहू महाराजांना महाराज ही पदवी कोणी दिली? महाराणी व्हिक्टोरिया. वर्ष काय? 1900मध्ये. शाहू महाराजांना महाराज ही पदवी कोणी दिली? महाराणी व्हिक्टोरिया. पुढे बघा, 1902मध्ये मागासलेल्या जाती जमातींसाठी कोल्हापूर संस्थानात शासकीय नोकरीत 50% आरक्षण कोणी जाहीर केले?
व हे सगळे फॅक्ट्स लक्षात ठेवा. वर्ष काय म्हणता? 1902. मागासलेल्या जाती जमातींसाठी कोल्हापूर संस्थानात किती? 50% आरक्षण शासकीय नोकरीत. कोणी? राजर्षी शाहू महाराज यांनी. राधानगरी धरण इन ब्रॅकेट महाराणी लक्ष्मी तलाव कोणी बांधले? राजर्षी शाहू महाराज यांनी. राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची स्थापना केव्हा केली? 1911. डॅश डॅश यांनी कोल्हापूर संस्थानात 1917 प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले राजर्षी शाहू महाराज यांनी. याच्यात उलट प्रश्न काय होईल की राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचं कोणत्या वर्षी केलं? तर 1917. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल हे काय वन लायनर आहे, खूप सोपं आहे, मला येतं, तर एका प्रश्नात खूप गोष्टी दडलेल्या असतात आणि जो व्हिडिओ मी तुम्हाला सांगते आहे तो तुम्ही नक्की बघा. शाहू महाराजांनी 1918मध्ये डॅश डॅश येथे आर्य समाजाची स्थापना केली. कुठे? कोल्हापूरमध्ये. हां, नीट लक्षात ठेवा. इथे आपण काय बघितलं होतं? सत्यशोधक समाज बघितला होता. हां, किती? 1911. आणि आता आपण काय बघतो आहोत? 1918मध्ये कोणता? आर्य समाजाची स्थापना. शाहू महाराजांनी 1918मध्ये आर्य समाजाची स्थापना, कोल्हापूर येथे आर्य समाजाची स्थापना केली. शाहू महाराजांनी आर्थिक मदत केलेली वृत्तपत्रे कोणती आहेत? शिवछत्रपती, मूकनायक, राष्ट्रवीर. हां, तिन्हींची नावं नीट लक्षात ठेवा. शिवछत्रपती, मूकनायक आणि राष्ट्रवीर. शाहू महाराज, राजर्षी शाहू महाराजांचा मृत्यू केव्हा झाला? 6 मे 1922. हे पण वर्ष नीट लक्षात ठेवा. मुंबई येथे. माझी जनता फक्त इयत्ता तिसरी उत्तीर्ण झाली तरी मी माझे संपूर्ण राज्य त्यांच्या स्वाधीन करेल, हे उद्गार कोणाचे आहेत? शाहू महाराज यांचे. शाहू महाराजांनी कामगारांना कोणता संदेश दिला? संघटित व्हा, हे संघटनेचे युग आहे. शाहू महाराज म्हणजे सर्वांगीण युगपुरुष असे उद्गार शाहू महाराजांबद्दल कोणी काढले? शाहू महाराज म्हणजे सर्वांगीण युगपुरुष असे उद्गार शाहू महाराजांबद्दल कोणी काढले? तर विठ्ठलरामजी शिंदे यांनी. हां, कोणी कोणाबद्दल काय विधान काय केलेले आहे हे माहिती पाहिजे. तर शाहू महाराज हे सर्वांगीण युगपुरुष असं शाहू महाराजांबद्दल कोण बोललं? वीरा शिंदे, वीरा शिंदे. त्याच्यानंतर छत्रपती शाहू महाराजांसारखा राजा यापूर्वी आम्हा दलितांना कधी लाभला नाही व यापुढे कधी लाभणार नाही असे कोण म्हणाले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.